शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर आता आज आपण आलेलो आहोत नागपूर या सब्जी मार्केटमध्ये. तर वांगे आणले होते आपण आणि ढेमस आणले होते. ढेमस तर आपले खपले, पण वांग्याची फार अवस्था खराब झाली मित्रांनो. आता हे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहता, हे वांगे आपण 4 रुपये किलोने विकलेले आहे. गाडी खाली व्हायची आहे. तुम्हाला आता मी कळमना मार्केट दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, पहा एक कळमना मार्केट. तर आपल्या आता 3 पन्न्या फक्त ढेमस राहिलेले आहे इथे, बाकी सर्व आपले ढेमस खपलेले आहे. तर मार्केटची पोझिशन खूपच डाऊन आहे मित्रांनो, कारण प्रत्येक क्वालिटीचा भाजीपाला येत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाला येत आहे. त्यामुळे सर्वच भाजीपाल्याचे भाव पडलेले आहे. इकडे पाहून घ्या, इथे फणसाची गाडी आहे, फणस, आणि इथे वटाण्याची गाडी आहे. हे पाहून घ्या, आपले ओम भाऊ झोपलेले आहे गाडीतच. मार्केट बरंच मोठं आहे आणि हा जो ब्लॉक आहे हा 2 नंबरचा ब्लॉक आहे. तर मित्रांनो, रात्रभरपासून आम्ही जागेच आहो. 9 वाजता निघालो होतो आणि आतापर्यंत पूर्ण 9 वाजेपर्यंत, कालपासून आतापर्यंत आम्ही काय 3 पन्या ढेमस कधी विकता हो मंगेश भाऊ?
जागे आहो. भेटून द्यायला कमी जास्त थांबा ना.
कमी म्हणजे किती, काय भाव देता?
मागू तर द्या, काय मागते तर.
म्हणजे गिऱ्हाईक आला तर नाही?
हा.
बरं बरं, काही हरकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आमचे पहा 3 मता ढेमस राहिलेले आहेत, 3 पन्ने. वांगे पण शिल्लक आहे शेतकरी मित्रांनो.
अमित भाऊ पटली आहे. अमित भाऊ पटली आहे.
हे पहा, हे अमित भाऊ आमचेवाले पट्टी करत आहे. तिकडे टमाटे पण शिल्लक आहे. तर शेतकरी मित्रांनो, बराच माल शिल्लक आहे आज मंडीमध्ये. खूप मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे, त्यामुळे खूप माल शिल्लक राहिलेला आहे. हा सर्व परिसर नागपूर कळमना मार्केटचा आहे. हे मालाची परिस्थिती कशी, किती दिवस राहील आता
काय नाही सांगता ते.
काही सांगता येणार नाही. वाढेल का उतरेल?
आवक कमी झाली तर मालाची वाढ.
तर आता कशाची आवक वाढेल मंगेश भाऊ, वाढली तर?
हे वांग्याच्या आहे असं बाजार आहे, जो कोणी झाशीवाले माल उचलत आहे ते तुमचे वांगे विकून जाईल.
हां हां
जशी ही गाडी दिली आता, ते जर त्यांनी जर वांगे नाही उचलले तर मग गाईवाले घेते 25 रुपये पन्नी, 20 रुपये पन्नी.
हां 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 गाईवाले का हो? फारच बिकट परिस्थिती आहे हो मंगेश भाऊ.
अरे ते जर गायवाले झाशीवाले बंद झाले तर वांगे समजून जा 15 रुपये पन्नी गाईवाल्याला द्यायला लागते.
हां हां अच्छा अच्छा अच्छा. बरं, आता बाकीच्या मग कोणताच भाजीपाला वाढणार नाही आता, नाही?
सध्या तर काही मुश्किल दिसते.
बरं, किती महिने आता अशीच पोझिशन राहील?
काय सांगू आपल्याला.
सांगता येणार नाही. नाही, बरं बरं.
हा
हा भाऊ, घ्या ना ढेमस. 35 रुपये किलो दिले दादा. हा, काय म्हणता?
का बोला काय म्हटलं?
35 रुपये किलो, 40 दिले ते आधी, आता 35 लागेल तुम्हाला.
35
हा द्या बरोबर आहे हिशोबानं आता दादाला.
30 रुपये देईन, 30 रुपये.
तीनच पन्ने राहिले दादा, पुरा माल कपला आपला.
नाही लागत, नाही लागत, नाही नाही लागत.
मंगेश भाऊ, किती माल काढता हो शेतकऱ्याचा?
लवडी नाही लागत.
काय भाव मागता दादा तुम्ही? म्हणजे
अरे
खराब करून.
म्हणजे 25 रुपये किलो मागत आहे दादा आपले ढेमस. नाही दादा, 40 रुपये किलो विकलेले आहे दादा. तुम्हाला 30 रुपये किलो लागेल आखरी, तिन्ही पन्ने लागत असन तर.
एक पण नाही लागत भैया.
नाही, एक पन्नी लागत असेल तर 35 रुपये येईल. तर मित्रांनो, दादा आपल्याला 25 रुपयाने ढेमस मागत आहे. अरे चांगला माल आहे दादा, बारीक माल आहे.
मग तो 2 रुपये कमी करतो.
भाऊ 30 रुपये लागेल, त्याच्या कमी लागत नाही. नाही, 1 रुपये 50 पैसे कमी ना.
तर आपली एक 30 रुपयानं पन्नी दिलेली आहे मंगेश भाऊने. मंगेश भाऊ, 20 किलो भरली पाहिजे आता, तरी भरवाच लागते.
नाही भरती 20 किलो भाऊ. भरली भरली.
<laughs> हा,
हे सचिन आहे का?
तर 30 रुपयाने आपली ढेमसाची पन्नी विकलेली आहे आता. हा, 2 पन्न्या शिल्लक आहे दादा आपले आता.
क्या बोलेंगे ना?
30 रुपयाने दिले, 30 रुपयानं.
30 रुपये लगा ना.
नाही, 25 रुपये नाही लागत, 30 रुपये आखरी दादा आताच घेतले. दोनच पन्ने 40 रुपयाने विकलेला आहे माल आधी. पुरी गाडी खाली केली दादा 30 रुपयानं.
काय झालं तर?
मित्रांनो, आपल्या 2 पन्ने राहिलेले आहे. आता गिऱ्हाईक आलेला आहे आपल्यासाठी नवीन.
अरे कॅरेट तो दे संतरे के.
हा, 20 किलो दादा, 20 किलोच्या वर नाही भरत.
सोच भी नहीं सकता.
किती पाहिजे? दोन्ही पाहिजे का?
मेरे को मारने के पहले इससे टकराना पड़ेगा.
घ्या ना. काय झालं हो दादा?
बोला. 30 रुपये दिले तुला.
बरं, 30 रुपये शेवट लागेल तुम्हाला. 35 आपण विकत आलो होता, 40 विकले आधी. नाही, 25 रुपये नाही लागत दादा.
25 रुपये लगा देऊन दे.
दादा 25 रुपयानं मागत आहे.
दादा 40 विकलेले आहेत, तुम्हाला नाही का 30 लागन आता. शेवट दोनच पन्न्या राहिल्या, दोन पन्न्या राहिल्या म्हणून तुम्हाला तेवढे भाव कमी करणं आहे. पहा, विचार करा.
25 रुपये लावा.
अरे 25 रुपयांत कधीच खपले असते दादा.